आम्हाला खूप आनंद आला.
दादा बघा ना, एक जेव्हा प्रेक्षणीय शर्यत जमली होती आणि लास्टपर्यंत चारी नंदी टफ फाईट दिली, नक्की कोण सूत तोडेल याच्यावरती शर्यत पण पेंडिंग होती.
हो,
जेव्हा आपल्या नंदीनी सूत तोडला तेव्हा कसं काय वाटला?
छब्याडाऊन आमचे गेम होती पूर्ण.
हां
छब्याडाऊन खूप साथ दिली आम्हाला, त्यांचे पण आभार खूप आमचे.
हां.
आणि त्यांनी आम्हाला फोन केला का आम्ही पेहरा पाहिजे, ठीक आहे, तर आम्ही पेहरा केला त्यांच्याशी, खूप आम्हाला पण आनंद आला. त्यांच्याशी पेहरा केला, शर्यत केली, आम्हाला खूप आनंद आला.
दादा समोर आता त्यांनी महाराष्ट्र गाजून ठेवले मथुर, काय सांगाल त्याबद्दल?
तो तर टॉपचाच नंदी आहे, तो तर खूप महाराष्ट्रामध्ये पूर्ण गाजलेला नंदी आहे, तुम्हाला माहितीच असेल.
हां.
आमचा फेवरेटच आहे, आमच्या पोरांचा खूपच फेवरेट आहे.
हां.
आमच्या पोरां त्यासाठी पोरं आम्ही गेलो दादांकडे, दादा तुम्ही या आमच्या बैलाकडे फोटो काढा. दादा पण आवर्जून आमच्याकडे आले ना, फोटो काढले स्वतःहून.
दादा आज आपल्या नंदीनी एक चांगला गुलाल घेतला, काय सांगाल त्याबद्दल?
आम्हाला खूप आनंद आला. आमची पूर्ण पूर्ण मैत्री पूर्ण पहिले पोरं आमची सरांना खूप आनंद आला की शर्यत मैत्रीपूर्ण झाली आणि मैत्रीसोबत शर्यत झाली. आम्हाला खूप आनंद आला की मैत्रीसोबत शर्यत झाली, खूप मोठी शर्यत झाली, आम्हाला आनंद आला खूप.
दादा बघा ना, आपण कधी विरोधामध्ये पळतो, उद्या परवा आपण एकत्र पण येऊ, काय सांगाल त्याबद्दल?
हे बघा, होऊ एकत्र आज ना उद्या आम्ही 100% एकत्र होऊ. आम्ही स्वतःहून दादांना फोन करू की आम्हाला बैल द्या म्हणून.
हां. दादा कसं काय आता काय इतिहास आहे जरा सांगा ना आम्हाला थोडक्यात.
काय नाही, मामा आमच्या मामाने बैल उतरवला, घाटावरून बैल उतरवला. आमची घर सध्या तरी आमची घरची गाडी पळत होती.
हं.
आमच्याकडे मालक आहे, ते हिरावाल्याचे मालक पण इथे सध्या उभे आहेत.
हां का?
ते हां, त्यांच्या मामाने आमचा करार केला बैलाचा, आपण घरची गाडी पळवू म्हणून. आपण आम्हाला हे पण सांगतो की आम्हाला कोण बैल देत नव्हता, तर आम्ही त्यासाठी बैल उतरवला, घरची गाडी पळवलं.
हं. म्हणजे पहिल्याला बैलाला बैल कोण देत नव्हते का आधी?
हां, या बैलाला आम्ही नाही उतरलं ना, तर आम्हाला बैलाला कोण बैल देत नव्हता, तर आम्ही स्वामी, आमचा एक बैल आहे स्वामी म्हणून, आम्हाला माहिती आहे एक शिंगी स्वामी नेवालचा.
हां. एक सिंगी स्वामी.
हां, त्यासाठी आम्हाला ज्याला आम्ही बैल दिलता ते आम्ही फोन करतो त्यांना का बैल द्या आम्हाला, ते पण आम्हाला बैल दिला होता. तर आम्ही आवर्जून आम्ही बैल उतरवला. मामा बोलतो, मामा आपण बैल उतरवा, आपण घरची गाडी पळवू.
हां.
आणि ते छबेवाने फोन केला की आपण गाडी पळवू. ते मामा बोलले हा ठीक आहे, आपण गाडी पळवू मग. आणि हा नियोजन झाला.
म्हणजे योगायोगाने आज पहिरा जुळून आला आणि एक चांगला गुलाल भेटला.
हो हो,
दादा आज सर्वांच्या चेहऱ्यावरती एक आनंद आहे, काय सांगाल याबद्दल?
त्यांचे आभार माना थोडे कमी आहे, क्योंकि आम्हाला खूप साथ दिली ते बैल मांडापासून बैल नेण्यापर्यंत पूर्ण पूर्ण साथ दिली आम्हाला ते. खूप आभार त्यांचे पण.
हां का? दादा मित्रपरिवार जेव्हा सोबत असतो तेव्हा वेगळा एक आनंद आपल्या असतं, काय सांगाल त्याबद्दल?
हो हो, खूप आम्हाला लय खरं खरं खूप आनंद आला, कारण की कसली कमी नाही पडून दिली. पूर्ण पाणी आणलं आम्हाला की बैला बाबा पहिला पाणी कर, हे कर, बैल हातात धरायला आले, सर्व खूप आम्हाला आनंद आला. मित्रांचे खूप आभार मानतो आम्ही.
दादा बघा ना, आता शर्यत झाली, जिंकलो तरी इथे होतो आणि हारलो तरी इथेच होतो, काय सांगाल त्याबद्दल?
इथेच आहे बघा, शर्यती काय आज आम्ही जिंकलो उद्या हरणार आहे, काय नाही शर्यती तर काय ना काय होऊ शकतो.
100%.
म्हणून आम्ही शर्यत असे आम्ही पण विचार केला की आम्ही शर्यत जिंकू म्हणून. आम्ही बोललो आता मोठा, आता तुम्हाला माहिती आहे नंदी हा मथुरा किती मोठा बैल आहे.
हां हां.
आम्हाला विचार वाटलं नव्हतं की आम्ही शर्यत जिंकू म्हणून, पण ती योगायोगाने शर्यत जिंकली, आम्ही खूप आनंद आला आम्हाला.
ठीक आहे. नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
दादा काय सांगाल या नंदीबद्दल?
दादा आजला माझा आनंद पार गगनात मावनाचा झालेला आहे.
हां.
आजला खरंच मला खूप अभिमान आहे हिरावरती बुवा, जो आजला इथं बिनजोडला येऊन बिनजोडचा मानकरी ठरला, याच्याबद्दल मला खूप खूप अभिमान वाटतोय.
हं. हां. हं.
तसेच आमचे मामा अनंत मामा आमचं आणि यांचं म्हणजे एकदम घरचं रिलेशन आहे थोडक्यात बुवा.
हां.
मामांनी ज्या ज्या वेळेला आहे ना आपल्याला साथ दिली, मामांनी पण मला साथ दिलेली आहे, मी पण मामांना साथ देत आलेलो आहे.
हं.
मामांना जो पहिला बैल दिला आपण एक शिंगी स्वामी, तो पण माझ्याकडनंच दिलेला होता मी मामांना. आणि हा पण बैल मामांसाठी मी दिलेला आहे बुवा डायरेक्ट करारावरती.
हं. हां.
मामांना म्हटलं तुम्ही पळवा तुमच्या पद्धतीनं, हा बैल माझा एकट्याचा म्हणून नाही, तर या सगळ्या मित्रपरिवाराचा म्हणून आहे हा बैल बुवा फक्त.
हं. म्हणजे आज खऱ्या अर्थाने एक चांगला वेळ भेटला आणि खूप आनंद वाटला.
खरंच खूप आनंद झालेला आहे.
हं.
हा बैल चार बैलामध्ये पण घाटामध्ये पळत होता, तो तिथं पण टॉपला पळालेला आहे.
हं.
तिथं पण त्यांनी भरपूर अशा पहिल्या एक नंबरमध्ये बारी आणि एक नंबरमध्ये फायनल केलेला आहे.
हां. हं.
पण आम्ही काही कारणास्तव इकडे मामांकडे बैल आणून घातला बा. मामांनी योग्य रीतीने योग्य पद्धतीने त्याचं नियोजन आणि सांभाळ केलेलं आहे. मला खरंच आजला आनंद अश्रू वाटतंय बैलाबद्दल, बाकीचं काही बोलण्यायोग्य काही नाही एवढं.
हां. नमस्कार कालूदा.
नमस्कार दादा.
दादा, आज एक छान गाडी आणली, काय सांगाल त्याबद्दल?
गाडी आणली मग दादा बोललो आपल्या नेवालचे दादा गाडी बशी बरं बसन, तर बसलो गाडीवर.
हं.
गाडी आता 2-3 महिने मी पण आजारीच आहे बघ, पाय दुखवता, हात बी दुखते तर.
हां.